शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि आम्ही गावाकडे आलोय. मस्त असं तयार झालोय. आज आहे अंकिताच्या बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम, म्हणजे बारसं. तर 12व्या 13व्या दिवशी ठेवतात ना. तर अंकिता डिलिव्हरी झाली, मी ब्लॉगमध्ये सांगितलंच नाही. तिला झाले छान अशी गोड मुलगी आणि तिचं आहे आज नामकरण. आम्ही सगळेजण चाललोय आणि ननंदबाई, समर्थ, सम्राट सगळेजण तयार झाले. आहो पण येणार आहे, सध्या कामाला गडी येतं. तर आम्ही निघालोय बारशासाठी आता. तर चला, बारशाचा पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्यासोबत शेअर करणार आहेच. तर आम्ही चाललोय आता मळ्यातल्या जुन्या घरी. तर ह्या आहेत माझ्या ननंदबाई. तुम्ही म्हणत होता ना दाखवा ननंदबाई, तर ह्या आहेत ननंदबाई. माझ्या आहोंपेक्षा मोठ्या आहेत आणि आहो यांच्यापेक्षा छोट्या आहेत. <laughs> चाललाय तू गाडीवर चाललाय? मी सध्या गडेत कामाला, चहा करते त्यांना आणि चहा करून मग निघणार आहे. तर इथं ठेवलं शेगडीवरती चहा. चाललाय आत्यासोबत. ए, आपण गाडीवर जाऊ पप्पासोबत चहा देऊन. जात जात वैरण टाकून जात आहेत. वाटणं नीट जा, वड्यात पाणी असल बरं का. गाड्या ते राहतात रोडला. पप्पाचं ते बघा तिकडं काम चालू आहे, गडेत काम. हे बघा इथं हिरवं टी शर्ट. जनावराला वैरण घालून मग चाललेत, कारण यायला उशीर होईल. आपल्या टायाला हुडक कुठं आहे ते, त्याला घरी घेऊन आणून बांधूनच जाऊ आपण. ए जा, वाटण नीट जावा. पैसे घेतले बांगड्याला? बांगड्याला पैसे हां पुरतील का तेवढे? बर बर. ए बाळा, आपण गाडीवर जाऊ, चहा बनवून जाऊ. ये चहा, ए ये, चहा बनवते आणि मग आपण जाऊया. तर नाही ऐकत, रडतोय. मी नाश्ता ते केला, घरातलं साफसफाई केली. ननंदबाईने धारा काढल्या आणि कपडे धुवून टाकले. बारशाला जायची खरेदी झाली आहे. मी अंकितासाठी साडी घेतली आणि इकडं माझे सासरे साडी करत नाहीत, म्हणजे असं बारशाला ते, पण माझ्या माहेरी करतात, कारण की तिचं सिझेरियन झालेलं आहे, ऑपरेशन झालं म्हणून करतात. म्हणजे बारसं असलं की कपडे करतातच, म्हणून मी पण साडी घेतली आहे, बाळाला ड्रेस आणि दागिना पण घेतला आहे. तर तुम्हाला दाखवते मी, कारण तुम्ही माझी फॅमिली आहे, डेली बघता आणि अंकिताला खूप चांगलं ओळखता तुम्ही. तर सगळ्यात अगोदर हे अंगठी बाळासाठी, नातीसाठी अशा पद्धतीची अंगठी घेतलेली आहे.
त्यानंतर ही आहोने ड्रेस आणलाय. काल मला यायला थोडीशी घाई झाली, कारण 15-20 मिनिटात मी आवरून निघाली. बस जाईल म्हणून मी काही तिथं घेतलं नाही. हे गावातून आणलं आहे, पण मला काही आवडला नाही. छान आहे पण मला नाही आवडला. मग हे जात जात मी चेंज करणार आहे, सॉफ्ट कपडा घेणार आहे. आणि हे सध्या येणारच नाही, ती जेव्हा 1 वर्षाची होईल ना तेव्हा येईल. आता ती आहे सध्या फक्त 12-13 दिवसाची, तिला सध्या येणारच नाही. आणि ते आहे साडी, ही मोठ्या बॉर्डर अशी साडी घेतलेली आहे अंकितासाठी. दोन घेतलेत मी सेम, अशी एक माझ्याकडं ठेवून घेतली माझ्यासाठी आणि एक अंकिताला. आणि मागच्या वेळेस बी मी तिला जेव्हा साडी केली तेव्हा मग दोघीसाठी सेमच घेतली होती. मला एक ठेवून घेतली, तिला एक केली. तर त्याच पद्धतीने ह्यावेळेस पण मी ह्या साड्या दोन घेतलेल्या आहेत, एक तिला एक मला. बागेमध्ये गडे आहेत का मला, त्यांना पोहे आणि चहा बनवून दिला आणि आता आम्ही निघालो बारशासाठी.
नाना टाया.
मळ्यातल्या घरी पोचल्यानंतर पाळण्याला डेकोरेशनसाठी माळा बनवायला मी सुरुवात केली. स्वयंपाकाला तर आचार्य आहे, येऊन जाऊन करायचं आहे फक्त चपात्या. तेही भावकीतल्या बायकांना गोळे मळून द्यायचेत कणकीचे, ते करून देतात चपात्या नेहमीप्रमाणे. आणि हा आहे पाळणा, तर ह्याच पाळण्याला मला टोटल पूर्ण डेकोरेशन करायचं आहे.
हाय. अरे इधर देखो क्या बाय माय हाय, क्या चालू है आपका? मम्मी, ए मम्मी, काय करते? ते बच्चे लोग माझ्याकडे.
डेकोरेशन पूर्ण होतच आलेलं होतं, तितक्यात पाहुणे मंडळी आली. आणि मग इथं चाललंय बघा, अनुभवी आजीबाया आहेत त्या या ठिकाणी चौक भरतायत. परत बाळाच्या जी आजी आहेत, आत्या, काकी कोण कोण आहे ते इथं पाळणा सजवायला मदत करत आहेत. तर खूप छान असा पाळणा सजवलेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर असे फुलं येताना त्यांनीही घेऊन आले होते. आम्ही घरीही भरपूर अशी तयारी केलेली होती. आणि ह्या बाळाच्या मावश्या आहेत, नामकरण नाव काढण्यामध्ये मग्न आहेत आणि खूप छान असं नामकरण काढलेलं आहे.
फायनली सजवल्यानंतर पाळणा इतका सुंदर दिसत होता ना, आणि पूर्ण रूममध्ये फुगे ते आम्ही भरपूर प्रमाणात लावले होते, पण बांधकाम नवीन असल्यामुळे फुगे राहत नव्हते, सारखं खाली फुगे पडायलाच चालू होतं. आणि मस्त असं आमचं इथं डेकोरेशन चालू होतं. कार्यक्रम अचानक ठरल्यामुळं नेमप्लेट बनवलीच नव्हती, तर घरच्या घरी मावशांनी जुगाड करून छान अशी नेमप्लेट केली आणि भिंतीला आणून छान अशी ती चिटकावली आणि पूर्ण पाळण्याचं डेकोरेशन तर झालेलंच होतं. तर चला आता नामकरण सेरेमनीला सुरुवात करूया. बाळाच्या आत्याने गोपागोपी केलं, त्यानंतर बाळाला पाळण्यामध्ये टाकलं. मीही बाळाला झोका दिला, पाळणे म्हणायचं चालूच होतं. त्यानंतर ननंदबाईनेही बाळाला झुझू झोका दिला. अंकितासाठी साडी, बाळाला ड्रेस, दागिना आणला होता. ते अंकिताची इथं हळदी कुंकू लावून ओटी भरली आणि बाळाचं इकडं पाळणे म्हणणं आणि झोका देणं चालूच होतं. तर जे काही बायकांनी आणलं होतं ते सगळे इथं ओटी भरत होत्या. बायका या ठिकाणी पाळणे म्हणत होत्या. आणि हे अंकिताला सुंटोडा आणि शिदोरी, मुलगी झाली म्हणून त्यांनी शिदोरी जिलेबी आणली होती सगळ्यांना वाटण्यासाठी. अंकिताला साडी, बाळाला ड्रेस. त्यानंतर बायकांनी हळदी कुंकू लावून शिदोरी सोडायला सुरुवात केली. ह्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई. मोठ्या जाऊबाईंना मान दिलेला होता शिदोरी सोडण्यासाठी. शिदोरी सोडली, सगळ्या बायकांना आलेल्या हळदी कुंकू लावलं आणि शिदोरीचं जे काही आणलेले होते त्याने जिलेबी आणि लाडू सगळ्यांना दिलं सुवासनेला. तर अशा पद्धतीने अंकिताचा बारशाचा कार्यक्रम
घागर कुणाची?
पूर्ण झालेला.
नाव घ्यायचं पूर्ण. नाव घे की पूर्ण. घे नाव. बाळ कुणाचं? घे नाव. पाच वेळा. नाव घे उचल. होय, होय, होय. घे.
काय बघत्या त्यांचं तुझ्या मालकाचं त्यांचं सोनं बघत्या म्हण.
सोनं बघत्या, माणिक मोती बघत्या म्हण.
मामाला बोलवा मामाला.
<laughs>
5 वाजलेत, तर मळ्यातल्या घरून मी इकडल्या शेतातल्या घरी आमच्या आलेलो आहोत. तर छान असा बारशाचा कार्यक्रम झाला. तर बाळाचं नाव ठेवलेलं आहे कनक. खूप छान आहे. आमच्यात कनक कोण नव्हती, म्हणजे पाहुण्या रावळ्यात ना कुठंच कनक नाव नव्हतं. थोडंसं युनिक नाव ठेवलं, खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटलं कनक नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. छान असा बारशाचा कार्यक्रम झालेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगू शकता. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.